नमस्कार. श्रावण महोत्सव दोन हजार चोवीस. श्रावण महोत्सव म्हटला की श्रावणामधली सगळी लगबग, सण, उत्साह, उत्सव या सगळ्याचं एक नातं आपल्या सगळ्यांशी असतं आणि हेच नातं कुठेतरी अधिक दृढ करण्याचा कार्यक्रम किंवा उपक्रम श्रावण महोत्सव पाककला स्पर्धेच्या निमित्ताने आम्ही करतोय. गेली नऊ वर्ष श्रावण महोत्सव चालू आहे आणि स्पर्धेचं हे दहावं वर्ष आहे. या दहाव्या वर्षाच्या निमित्ताने आणखीन खूप काही गोष्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय. त्यामुळे या गोष्टी नेमक्या काय आहेत त्या हळूहळू एकेका कार्यक्रमागणिक तुमच्यासोबत उलगडत जाते. मिती ग्रुप आयोजित पितांबरी रुचियाना प्रस्तुत श्रावण महोत्सव दोन हजार चोवीस in association with R C F आणि Peshwa. Banking partner Lokmanya multipurpose cooperative society limited, pride partner Teaser, co sponsor Bedekar Jagannath Gangaram Pednekar jewellers, Tanvi herbals आणि Saprez. Digital partner local Bandhan, community partner Lokmat Sakhi Manch आणि चॅनल पार्टनर सोनी मराठी. या सगळ्यांच्या साक्षीने आणि साथीने आपण या वर्षीचा श्रावण महोत्सव साजरा करतोय. आणि या श्रावण महोत्सवासाठी ज्यांचा सपोर्ट अतिशय उत्तम रीतीने काही गेले काही वर्ष आपल्या सोबत आहे ते म्हणजे दुबईतलं पेशवा रेस्टॉरंट आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि आता केवळ दुबईत नाही तर थायलंडमध्ये देखील पेशवा आपल्याला पाहायला, अनुभवायला मिळणार आहे. आणि त्या पेशवाचे डॉक्टर सचिन जोशी आज आपल्या सोबत आहेत. सचिन, स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
नमस्कार. थेट दुबईहून डॉक्टर सचिन जोशी आपल्या सोबत आहेत. खरं तर सचिन, गेली काही वर्ष श्रावण महोत्सवशी तू जोडलेला आहेस आणि या माध्यमातनं परीक्षक म्हणूनही तू गोष्टी पाहिलेल्या आहेत.
हो.
काही आपल्या विजेत्यांना तू दुबईची टूर देखील गिफ्ट केलेली आहेस. त्यामुळे या सगळ्यातनं तू खूप जवळून अनुभवलेला आहे श्रावण महोत्सव. काय सांगशील या निमित्ताने?
अ, सगळ्यांना नमस्कार. अतिशय उत्तम उपक्रम म्हणतात ना की जो रेअरली केला जातो तसा तू करते आहेस. आणि पहिल्या दुसऱ्याने सातत्याने हे दहावं वर्ष आहे. So it's a very proud moment for you, of course, in all of us who are associated and who have joined.
correct,
खूप मेहनत, खूप परिश्रम असतात याची मला कल्पना आहे. आणि हे एक म्हणजे आता एक चांगलं आहे की याच्यात फक्त बायका नाही तर पुरुष पुरुषही त्यांची त्यांची रेसिपी करून सादर करू शकतात आणि करतातही. मागच्या वर्षी आपण बघितलं की ऑलमोस्ट एक व्यक्ती किंवा एक पुरुष जिंकला होता. म्हणजे असं आपण कुठे बॅरियर नाही ठेवलं की स्त्रियांनीच करावं. खूप इनोव्हेटिव्ह इनोव्हेटिव्ह तरीकेने लोक किंवा बायका करतात, खूप छान करतात.
बरोबर,
खूप वेगळं आणि एक काहीतरी जे थीम तुम्ही देता ती खूप वेगळी असते, खूप इंटरेस्टिंग असते. ऍक्च्युली माहितीये का, हे सगळं माझी बायको श्रिया एक्सपेक्टेड आहे करणं, पण तिने मला इथे बसवलंय करायला.
हम्म. <laughs>
पेशवाची सुरुवात पण तशीच झाली की खूप वर्षापूर्वी जेव्हा स्ट्रगलिंग पिरियड होता त्यावेळेस ती घरनं टिफिन करायची.
हम्म.
म्हणजे सगळ्या बायकांना अगदी ऐक ऐक ऐकण्यासारखी गोष्ट आहे की घरनं टिफिन करायची.
बरोबर.
आणि गंमत म्हणजे आपल्या घरात जी शेगडी असते त्याला चारच गॅस असतात किंवा चारच शेगड्या असतात, त्यामुळे मोठं भांड त्याच्यावर ठेवता यायचं नाही.
हम्म.
एकशे पस्तीस टिफिन करायची, तेव्हा एकच भाजी तिला तीन तीन चार चार वेळा करायला, म्हणजे चार चार भांड्यांमध्ये एकच भाजी ती मोठ्या पातेल्यात काढायची, परत तीच भाजी करायची.
हम्म.
असं तीन वेळा सायकल झाल्यावरती शंभर लोकांची भाजी व्हायची.
बापरे.
तर ही ती त्यावेळेस घरातनं घरातनं करायची.
आई गं.
हे बायकांना खूप इंटरेस्टिंग असू शकतं. आणि मग काही जवळजवळ दोन वर्ष आम्ही ते केलं घरातनं. आणि नंतर आता हे पेशवा रेस्टॉरंट गेले, हे आमचं आता तेरावं वर्ष आहे पेशवा रेस्टॉरंटचं दुबईमध्ये.
हम्म. वा वा.
आणि मुख्य म्हणजे फक्त मराठी जेवणाचं रेस्टॉरंट आहे, फक्त महाराष्ट्रीयन रेस्टॉरंट आहे, सगळे मराठी पदार्थ आहेत, व्हेज नॉनव्हेज सगळं आहे.
हम्म. करेक्ट. हम्म.
त्यामुळे मला जेव्हा या रेसिपी आपल्या इथे करतात त्यावेळेस मला खूप इंटरेस्टिंग वाटतात.
हम्म.
खूप वेगवेगळ्या म्हणजे इतकं वेगळं असतं की तुम्ही विचारही करू शकता. मागच्या वेळेस तर आम्हाला तुला तुला आठवत असेल तर मागच्या पंचेचाळीस रेसिपीज केलेल्या आम्हाला या ह्या होत्या.
खरं. हो. रेसिपी. <laughs> हो.
आणि it was सो डिफिकल्ट की एक तर पंचेचाळीस घास खायचे आणि त्यातलं कोण उत्कृष्ट आहे ते निवडायचं.
<laughs>
सो भयंकर डिफिकल्ट टास्क आहे, पण खूप छान आहे.
खरं खरं.
जास्तीत जास्त स्त्रियांनी याच्यात भाग घ्यावा आणि इनोव्हेशन करावं. अर्थात सेफ्टी नॉर्म्स पण पाळावे, खरं मी सांगत नाही, पण सेफ्टी नॉर्म्स ही सगळ्यांनी पाळावे.
बरोबर. <laughs>
करताना जे आपण घरात करतो ते त्यावेळेला किंवा आम्ही रेस्टॉरंटमध्ये करतो त्यावेळेला ही जे सेफ्टी नॉर्म्स, कारण आपण अन्न हे डायरेक्ट पोटात जातं.
खरं. हो.
एखादी वस्तू असते ती अंगावर घातली जाते किंवा फर्निचर असतं, ह्या वेगळ्या वस्तू, पण हे कसं आहे ना डायरेक्ट आपल्या आतमध्ये पोटात जातं.
बरोबर.
त्यामुळे काळजी करताना नक्कीच घेतली गेली पाहिजे.
हं. प्रश्नच नाही.
बायका घेतातही बायका घेतातही काळजी आणि उत्तम करतात.
हं.
तर खूप छान आहे.
येस.
मला असं कळलं की ह्या वेळेला तू अजून दोन सेंटर्स अजून वाढवलेस, अजून दोन सिटीज वाढवलेस.
करेक्ट.
खूप छान आहे, वाढत चाललेलं आहे आणि आमचा सपोर्ट नेहमीसारखा आहेच आहे काय.
हो, हो. येस.
अजून एक चांगली गोष्ट म्हणजे जसं दुबईला सगळ्यांना माहिती आहे की दुबईला आता दोन रेस्टॉरंट्स आहेत पेशवाची, तशी आता थायलंडला आता बँकॉक आणि पटायाला सुरू सुरू केलेली आहेत.
हं. हं. पेशवाई. वाह!
तर त्याच्यामुळे you never know.
वाह!
ह्या वेळेस आता मी मागच्या वेळेस सांगायचं काय आपल्याला, म्हणजे मागच्या वेळेस मी एकच दिली होती,
एकच दिली होती. यावेळेला तू तीन देतोयस.
तर यावेळेला यावेळेस तीन देतोय आणि अ, त्याच्यात पण त्याच्यात पण सरप्राईज आहे.
येस. <chuckles>
म्हणजे जे जिंकणार आहेत त्या- त्यालाही मोठा सरप्राईज मिळेल, त्या तिघींनाही मोठं सरप्राईज मिळणार आहे, कारण ते एका सेलिब्रिटी बरोबर ट्रॅव्हल करणार आहेत.
हो. करेक्ट.
So they are going to have fun.
वाह! वाह, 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 वाह! मला वाटतं हा एक सरप्राईज एलिमेंट आणखीन आणखीन आहे.
Yes, ते आता ते ना ते शेवटपर्यंत सांगणार नाहीये, ते शेवटपर्यंत सांगणार नाहीये.
<laughs> वाह! वाह! हरकत नाही. पण खरंच आहे की गेल्या वर्षी अ, तू एकाच अ, व्यक्तीला म्हणजे विजेती जी होती तिला पण त्यांच्या अ, दोघांना तू ती टूर दिली होतीस. यावर्षी एक खूप चांगली गोष्ट आहे की प्रथम, द्वितीय, तृतीय अशा तीनही क्रमांक ज्यांना मिळणार आहेत, त्या तिघांनाही दुबई टूर ही मिळणार आहे आणि खूप छान तिथे फिरायला नक्कीच मिळणार आहे.
किंवा दुबई किंवा बँकॉक, दुबई किंवा बँकॉक, the choice is theirs.
अच्छा. बरोबर. येस.
हा, असंही आपण चॉईस देऊया, कारण Bangkok Bangkok ना खरं सांगू का खूप बघण्यासारखं आहे.
Correct, correct. हं, हं. हं, हं.
मग बँकॉक ला लोक बदनाम केले उगाचच, पण ऍक्च्युली प्रेक्षणीय स्थळ इतकं आहे ना बँकॉक, ते ऍक्च्युली गेल्यावर कळतं.
<chuckles> बरोबर.
जगातलं अतिशय सगळ्यात मोठं सुंदर लाकडाचं मंदिर आहे तिकडे
बरोबर. ओह! बरोबर, बरोबर.
आणि ते बघण्यासारखं आहे. त्याच्यामध्ये एकही लोखंडी खिळा आणि त्याचं काम अजूनही चालू आहे. आणि ते एकोणीसशे पंच्याहत्तर साली बांधकाम करायला सुरुवात झाली आणि ते अजूनही पुढे अजून पाच सात वर्ष त्याचं बांधकाम होणार आहे.
अच्छा.
अ, लोकांना सगळ्यात नेटफ्लिक्सवरची अ, जी सिरीज, वेब सिरीज आहे मनी हाईस्ट, त्याच्या त्याच्या दुसऱ्या सीझन मध्ये तो जो प्रोफेसर आहे तो त्या मंदिरात जाऊन तिथे तिथलं एक शूट आहे त्यांचं, ते मंदिर अतिशय बघण्यासारखं आहे.
बरं. हं. हां. ओके. हं, हं, हं. बरं.
म्हणजे अपार्ट फ्रॉम म्हणजे जवळजवळ तीस एक अशी प्रेक्षणीय स्थळ आहेत.
वाह!
म्हणजे दुबईत लोक येतात, बुर्ज खलिफा बघतात, डेझर्ट सफारी करतात, तशा तिथे पण खूप साऱ्या सफारीज आणि खूप काही आहे बघण्यासारखं.
बरोबर.
तर म्हणून आम्ही ते डेस्टिनेशन चूज केलं की आपली खूप लोक तिकडे जातात, अं, जगातनं सगळी लोक तिकडे जातात.
बरोबर. करेक्ट.
म्हणून आम्ही ते बँकॉक किंवा थायलंड चूज केलं.
बरोबर.
तर यावेळेस तो ऑप्शन आहे की यावेळेस <clears throat> हा.
बरोबर. पण मला ते <laughs> नक्कीच, नक्कीच. पण मला तेच विचारायचं होतं की दुबईत इतकी वर्ष म्हणजे आता तू म्हणतोयस तेरा वर्ष झाली आणि दुबईमध्ये पेशवा हे तर म्हणजे आता समीकरण झालेलं आहे की उत्तम मराठी फूड जिथे हवं असेल तर पेशवामध्ये जायचं.
हो.
पण थायलंडमध्ये आपण हे करावं आणि तिथे अपॉर्च्युनिटी खरं तर परत एकदा की सोपं नाही तिकडे जाऊन ते करणं. तर ते कसं डोक्यात आलं, का वाटलं करावंसं आणि आता तिथे तुम्ही कसं अ, मेंटेन केलेलं आहे? कसं सुरुवात कशी केली?
अ, प्रवास खूप मस्त होता, इंटरेस्टिंग होता.
हां. हं.
अ, पण पण जेव्हा मी थोडासा अभ्यास केला त्याच्यावर आणि काही काउन्सुलेट आणि आपल्या अशा इंडियन उच्च पदाधिकाऱ्यांशी बोललो, त्यावेळेस असं लक्षात आलं की इंटरेस्टिंग फिगर्स आहेत या की nine point six percent of Indians only only nine point six percent of Indians have passports.
हं. हं. ओह!
म्हणजे विचार कर, एकशे चाळीस कोटीमध्ये फक्त वीस कोटी लोकांकडे पासपोर्ट आहेत, बाकी एकशे वीस कोटी लोक पासपोर्ट घ्यायच्या मागे आहेत.
अच्छा.
ओके, आधी प्रोसेस आधी प्रोसेस खूप लांबची होती, खूप दिवस लागायचे, महिने लागायचे, आता ते पटकन मिळत आहेत पासपोर्ट.
बापरे! हं. हं, हं.
हातात पासपोर्ट आला ना लोकांच्या की पहिली ट्रिप असते ती थायलंडची असते.
हं, हं. बरोबर.
For known for known reasons. दुसरी ट्रिप असते ती दुबईची असते.
हं. हं.
तिसरी असते ती बँकॉक, मलेशिया, बँकॉक तर झालंच, पण मलेशिया, सिंगापूर अशी असते.
हं.
मग जरा पुढे गेला की मग लंडन, पॅरिस, अशा साधारण हा हा फॉर्मॅट ठरलेला आहे लोकांचा.
हं. हं, हं.
त्यामुळे आम्ही आणि आणि कसं आलं की अनेक वर्ष दुबईत हा व्यवसाय केल्यामुळे आपल्याकडे खूप सारे इंडियन ट्रॅव्हलर्स महाराष्ट्रात तर येतातच, पण बाकीच्या वेगळ्या वेगळ्या राज्यातनं पण आपल्याकडे जेवायला येतात आणि महाराष्ट्रीयन फूड तसं दुबईत मिळत नाही.
करेक्ट, करेक्ट. हां. हं. हं, हं, हं.
थायलंड थायलंडमधलं तर आपलं मराठी रेस्टॉरंट पहिलंच आहे.
वाह! बरं.
दुबईमध्ये आहे दोन तीन, पण पूर्ण ऑथेंटिक असं मला वाटतं आणि मोठं, म्हणजे मी मला अभिमान इतका वाटतो सांगायला की पटायचं जे आपलं आहे बँकॉकचं आहे ते नोवाटेल एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये, नोवाटेलमध्ये आहे.
हं. हं. हं.
पण पटाय पटायाचं जे आहे ते बीच रोडला आहे, म्हणजे आपल्या रेस्टॉरंटच्या पुढे एक रस्ता आणि लगेच वाळू चालू, समोर बीच, आणि आणि ते पाचशे सिटिंगचे आहे, म्हणजे मोठं आहे.
ओके, ओके. ओह! अरे ग्रेट! ओह!
<laughs> तर मला वाटतं हे जगातलं सगळ्यात मोठं, म्हणजे जगातलं म्हणजे मराठी, भारताच्या बाहेर भारताच्या बाहेर पहिलंच रेस्टॉरंट असेल की एवढं मोठं सिटिंगचं आहे पाचशे.
वाह! वाह! ग्रेट. मराठी फूड. हं.
आणि तिथे मराठी जेवण मिळणार आहे तुम्हाला, अगदी आळूच्या फतफद्यापासनं कोल्हापुरी, मालवणी, सावजी, वराडी, काळं मटण हे सगळं मिळणार आहे.
खरं, खरं. <chuckles>
म्हणजे व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहे.
हं.
फिश खूप उत्तम मिळतो, ताजे मासे खूप सुंदर मिळतात थायलंडमध्ये.
हं. हं. हं, हं.
अर्थात काही जसं मी तुम्हाला काही काही गोष्टी मिळत नाहीत, की मटकी मिळत नाही, साबुदाणा मिळत नाही, नाहीच मिळत, किंवा कोथिंबीर खूप महाग आहे, हा मेथी मिळत नाही.
हां. ओ, ओ. बरोबर. अच्छा. हं.
तर काही काही गोष्टी पण या ठीक आहे, म्हणजे काही काही प्रॉब्लेम्स असे येतात that we have to solve.
हं, हं.
आम्ही काही कोणी येणार असेल तर त्यांच्याबरोबर पाठवतो किंवा आम्ही हा इंडियातनंच ते सगळं सोर्स करतो.
बरोबर.
पण इंटरेस्टिंग आहे, खूप छान.
हं, हं.
तिथे पण इंडियन कम्युनिटी, मराठी कम्युनिटी तिथे पण आहे आणि ते सगळे सपोर्ट सपोर्ट करतात आणि खूप छान.
बरोबर. वाह!
नोवाटेलमध्ये खाली आहे तर नोवाटेलचा ब्रेकफास्टही आपल्याला मिळालेला आहे, त्यामुळे लोकांना गरम गरम ब्रेकफास्टही मिळतो जर नोवाटेलमध्ये राहिला तर.
हं. छान.
आणि मग ग्रुप्स ग्रुप्सही चालू झाले महाराष्ट्रातनं आणि याच्यातनं, त्यामुळे जेवढं अपेक्षा होती तेवढं छान थायलंडमध्ये.
बरोबर. छान चालू आहे.
आपलं जेवण आपलं जेवण नाहीये ग बाहेर, म्हणजे मराठी जेवण तर महाराष्ट्राच्या बाहेर आणि इंडियाच्या बाहेर तर नाहीच आहे.
हां. बरोबर, बरोबर. मिळत नाही बाहेर.
हा, आणि लोक तीन दोन तीन दिवसानंतर त्या रोट्या तोडून लोकांना कंटाळा येतो.
मिळत नाही. करेक्ट.
साऊथ इंडियन, नॉर्थ इंडियन खाल्ल्यावर त्यांना वाटतं असं वरण भात खावा किंवा पोळी भाजी खावी.
<chuckles> करेक्ट.
तर आमच्याकडे असं श्रीखंड पुरी किंवा असं तुला तर माहितीच आहे.
हं.
त्याच्यामुळे लोकांना ते खूप आवड लोकांना खूप आवडतं आणि छान रिस्पॉन्स आहे.
हो. बरोबर.
उत्तम लोक, मराठी लोक आणि बाहेरचे लोक सगळी छान साथ देतात.
वाह!
आणि जेवण असं आहे ना, म्हणून म्हणून मी का जास्त तो तुझा कार्यक्रम मला आपलासा का वाटतो की किती बायकांना त्या सगळ्या तू एकत्र आणतेस आणि किती छान त्या रेसिपी त्या करतात आणि किती पॅशनेटली करतात हे मी गेले अनेक वर्ष बघतोय.
वाह! वाह! हं. हं. बरोबर. <chuckles> आणि किती वेगळे पण, किती वेगळेपण असतं त्याच्यामध्ये.
किती किती वेगळे पण म्हणजे you cannot imagine, म्हणजे काही म्हणजे मुगाचा पिझ्झा काय आणि ते बर्गर केलेले काय असतात आणि किती ट्विस्ट आणि टर्न असतात त्याच्यामध्ये, इमॅजिन करू शकत नाही.
ॲक्चुअली. <chuckles> हो, खरं.
त्यांचं प्रेझेंटेशन खूप छान असतं. तर सगळ्या बायकांना किंवा सगळ्यांना मी सांगू इच्छितो की प्रेझेंटेशन उत्तम पाहिजे. लोक पहिलं देव, आपण आपण गेलो कुठेतरी ना, तर पहिलं डोळ्यांनी जेवतो आपण.
हं, हं.
ती डिश कशी आहे ती बघतो, नंतर मग त्याची चव उत्तम पाहिजे, हायजीन पाहिजे, असं सगळं ते छान.
डोळ्यांनी जेवतो. खरं आहे. हं. बरोबर. हं, हं.
म्हणजे तुम्ही जेव्हा भाग घ्याल त्यावेळेस ह्या गोष्टींचा नक्की विचार करा की त्याचं प्रेझेंटेशन कसं असेल, त्याचा साईज कसा असेल, सगळं छान असायला पाहिजे आणि त्याची चव शेवट ते सगळ्यात उत्तम आहे.
नक्की. बरोबर. हं, हं. करेक्ट.
तर ते आणि तेच आपण करतोय.
Correct, correct. हं, हं. पण मला हे विचारायचं करेक्ट, करेक्ट.
म्हणजे
पण मला हेच विचारायचं होतं की पेशवामध्ये जेव्हा तू एक अ, रेसिपीज जेव्हा ठरवतोस, म्हणजे आपल्या पारंपरिक पदार्थ तर असतातच, पण असं करताना तुला काही वेगळ्या रेसिपी सापडल्या का आणि त्या तू पेशवामध्ये अ, इ इंट्रोड्यूस केल्यास का?
तुला एक गंमत सांगतो, म्हणजे आज खरं खरं मी आता सगळ्यांना आता हे अनाऊन्स होणार आहे.
हं.
मला फक्त ना अंड उकडता येतं.
हं. अ <laughs>
<laughs> मला मला जज चांगलं करता येतं, मला चव चांगली कळते, पण मला स्वतःला काही करता येत नाही.
हां.
हे सगळं श्रेया बघते.
हं. ओके.
ओके. आणि सगळ्या तिच्या तिच्या रेसिपी असतात.
बरोबर. हं.
खूप जास्त ट्विस्ट अँड टर्न्स करत नाही, कारण पिवळ्या बटाट्याची भाजी ती पिवळ्या बटाट्याची भाजी, साधी भाजी ती साधी भाजी, घरातली मेथीची भाजी ती मेथीची भाजी, आम्ही तीच देतो.
ओके. हं. करेक्ट. करेक्ट.
त्याच्यात काहीतरी ट्विस्ट किंवा त्याच्यात काहीतरी वेगळेपण नाही केलेलं.
हं, हं.
ओके, जे आपलं
आपलेच पारंपरिक पदार्थ. करेक्ट. हं.
आपलेच पारंपरिक, म्हणजे आता ते काही चूक नाहीये, पण मी ते केलेलं नाही.
हं.
आजकाल मोदकांमध्ये चॉकलेट मोदक, अमका मोदक, असं खूप प्रकार.
हो, बापरे!
मी ते चूक म्हणत नाहीये, म्हणजे लोकांना ते आवडतात.
बरोबर.
पण आम्ही पेशवामध्ये I can proudly से आम्ही पहिल्या दिवशी आठ एक हजार मोदक करतो, जे कुठल्याही साच्याचे नाहीयेत, हाताने उकडीचे मोदक करतो.
हं. वाह!
आणि आणि अशी लाईन असते मोदक घ्यायला पहिल्या दिवशी. मी दहा दिवस गणपती बसवतो प्रॉपर पेशवामध्ये.
हं. हो, हो.
आपल्याकडे एक हॉल आहे, त्याच्यामध्ये मोठं डेकोरेशन असतं आणि सकाळ संध्याकाळ आरती आरती असते आणि मोदक करतो.
डेकोरेशन असतं. वाह!
पण आम्ही आतापर्यंत कधी त्याच्यात चॉकलेट मोदक किंवा असं काही वेगळं सारण घालून केलं नाही.
हं.
आपला जो पारंपरिक साधा नारळ आणि गुळाचा जो मोदक आहे उकडीचा, तोच आम्ही मोदक करतो.
हं, हं.
म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय की हा आता एक पाठारे प्रभू नावाचा एक, जसं सीकेपी लोक असतात तसं पाठारे प्रभू अशी लोक आहेत, कारण त्यांच्या रेसिपी पण खूप वेगळ्या वेगळ्या आहेत.
बरोबर. बरोबर. बरोबर.
म्हणजे नावं पण फार छान आहेत की मटणाचं मटणाचं गोडं, आता मी नॉनव्हेज आहेत पण मटणाचं गोडं, किंवा चिंबोरीचं खडखडलं, म्हणजे म्हणजे खेकडा.
हं, हं, हं. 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 हं, हं.
पण त्यांची नावं खूप छान आहेत आणि ते क्युझिनना हळूहळू संपत चाललंय, म्हणजे कालबाह्य होत चाललंय, कारण ते खूप लोक त्यांची नाहीयेत आणि ते खूप असं रेस्टॉरंट तर नाहीच नाहीच आहेत.
अच्छा. हो, बरं. बरोबर.
किंवा तू असं गेलेस आणि सीके फूड कुठे मिळतं तर असं नाहीये बघ ना मिळत.
हं, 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 हं.
म्हणजे कोल्हापुरी म्हणलीस तर खूप खूप ठिकाणी मिळतं, सावजी खूप ठिकाणी, सावजी खूप ठिकाणी मिळतं, पण पाठारे प्रभू कुठे नाही जे पेशवात मिळतं.
लगेच मिळतात. बरोबर. हं, हं. वाह! वाह!
काही काही मी आता हा मग हे इंट्रोडक्शन नवीन काय तर सीकेपींचे आम्हाला काही डिशेस आणायचे आहेत.
बरोबर.
मग कोणी म्हणणार आहे सोलापुरी भेंडी खूप छान असते, तर मग सोलापुरी भेंडी, तर असं आम्ही काय, आणि त्याच्यात मराठी पण, पण ते बेसिक मराठी.
हं, हं. हं. हं, हं.
आता माहित नाही मला हे सांगावं की नाही सांगावं, पण आता मी जे नवीन एक रेस्टॉरंट इथे उघडले दुबईमध्ये, जे एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये आहे, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये आहे, तर तिथे अल्कोहोल पण आहे, तिथे दारू पण आहे.
बरोबर. हां, हां. ओके, ओके.
तर तिथे जी कॉकटेल्सची नावं आहेत ना ती अशीच ठेवलीत की चला बसूया, आता माझी सटकली, जिन जिन झिंगाट, आणि तुळशी मुळशी पॅटर्नचं आम्ही केले तुळशी पॅटर्न,
बरं, बरं. <laughs> आई गं! <laughs> बरं.
गुलाबी साडी. तर गुलाबी साडी हे एक ड्रिंक आहे.
हां.
मग त्यांची उगाच इंग्लिश नावं इंग्लिश नावं ठेवण्यापेक्षा ही आपली सगळी मराठमोळी नावं ठेवलीत की जी हा जिन जिन झिंगाट म्हणजे ते जिन बेस्ड ड्रिंक आहे आणि ते लोकांना आवडते आणि ते गोऱ्यांनाही आवडते.
आई गं! बरं. वाह! ट्रेंडिंग. <chuckles> हं. अच्छा.
सगळी अशी बेस्ट ड्रिंक आहेत. गुलाबी साडी म्हणजे सोलकडीमध्ये सोलकडीच एक कॉकटेल आहे.
आई गं!
असं काय हा असं काहीतरी इंटरेस्टिंग आहे, लोकांना ते आवडतं.
<chuckles>
म्हणजे कुठेतरी इंग्लिश नावं कॉकटेल्सना आपण देण्यापेक्षा हे असं केलंय.
बरोबर.
त्यामुळे पदार्थ ट्विस्ट करत नाही.
अरे, हे खूप छान. <chuckles> बरोबर.
जसं मी सांगितलं की मोदकामध्ये चॉकलेट मोदक नाहीये, पण वेगळे, जसं पाठारे प्रभू आम्ही इंट्रोड्यूस केलं की अजून कोणी सांगितलं की नाही आमच्याकडे ना हे फार छान मिळतं किंवा वरण फळं खूप चांगली असतात, तर ते आता आम्ही इंट्रोड्यूस करतो.
हं, हं. हं. हो.
हा, पण अगं काय माहितीये का की ही जुनी काही काही आता असा पण अनुभव आला की काही काही पदार्थ लोकांना माहितीच नाही.
बरोबर, बरोबर. हं.
जसं उकड, आता मी कोकणातला आहे, हा, तर उकड आधी मेनू मध्ये आम्ही करेक्ट, हा म्हणजे ताकात ताकातली उकड आणि ते सकाळी ब्रेकफास्ट म्हणजे न्याहारीच्या सकाळच्या न्याहारीला आमच्या कोकणात आम्हाला सकाळी आजी आणि हे द्यायचंच की तब्येतीला पोटाला अतिशय हलकी, सुंदर, छान, टेस्टी.
माहितीच नाही. उकड. मी तेच म्हणणार होते. हं, हं. आपल्याकडे घरोघरी उकड करायची. आपल्याकडे असतेच. हां. ताटातली. अगदी. अगदी. बरोबर.
नवीन नवीन पिढीला हे माहितीच नाहीये.
हं, हं.
त्यामुळे पेशवामध्ये पेशवामध्ये ही मुलं नवीन पिढी झाली आणि ते म्हणले कोक द्या किंवा स्प्राईट फॅन्टा द्या, तर आम्ही देत नाही.
खरं आहे. हं. हं, हं.
म्हणजे एरिएटेड ड्रिंक्स आम्ही शक्यतो देत नाही. आम्ही त्यांना सोलकडी घ्या किंवा कोकम सरबत घ्या किंवा कैरी पन्ह द्या, पियुष ही आपली जी जी आपल्या तब्येतीला म्हणजे आता कोकम सरबत किंवा सोलकडी हे अतिशय चांगले अँटी ऍसिड आहेत, त्यांनी तुमची जळजळ आणि ऍसिडिटी कमी होते.
बरं. बरं. वाह! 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 हं. हं, हं.
तर हे ड्रिंक्स आम्ही जास्तीत जास्त प्रमोट पण करतो.
करेक्ट.
मग एक मराठी जेवण पुढे न्यायचा कार्यक्रम आहे, बाकी काही नाही.
हं. बरोबर, बरोबर. पण इतकं छान आहे की अ, म्हणजे त्या मुलांना सुद्धा सोलकढी, पियुष हे प्यायची सवय लागणार आहे आणि ते खूप चांगलं काम तू करतोयस.
आणि तुला गंमत माहितीये का, मध्ये म्हणजे आपल्यानंतर एक मध्ये पिढी गेली ज्यांनी हे सगळं केलं.
हां. हं. हो.
आताची जी पिढी आली ना, जी आता यंग यंग जनरेशन जे आहे ना, ते खूप इंटरेस्टिंग आहे आणि त्यांना हे सगळे ट्राय करतात.
हं. हं.
बरोबर.
म्हणजे नाही, आम्हाला नाही पाहिजे, आम्हाला कोकच द्या किंवा आम्हाला अमुकच द्या, हे नाही करत.
असं नाही करत.
they are ट्राईंग, असं नाही करत.
वाह! हं.
अ, मला खूप आश्चर्य आणि खूप छान वाटतं की आई बाबा म्हणतात की अरे चल ना आपण आज जरा महाराष्ट्रीयन रेस्टॉरंटमध्ये जाऊ किंवा आपल्या टिपिकल इंडियन रेस्टॉरंटमध्ये जाऊ.
हं.
तर मुलं नाहीतर म-, याच्या आधीची थोडीशी पिढी होती ना की, अ, बर्गर आणि पिझ्झा ह्याच्यात इंटरेस्टेड होते, पण समूह आता सोशल मीडियावर आणि याच्यामुळे झाल्यामुळे आता लोक ती आपली मुलं आत्ताची पिढी परत they are coming back to आपलं ट्रॅडिशनल जेवण.
हं. हो, हो. वाह! वाह!
हे खूप छान, अ, मला वाटतं. म्हणजे ते नॉर्थ इंडियन असो साऊथ इंडियन असो, पण ते, अ, आपल्याकडे आहेत.
नक्की.
आणि त्यामुळे मग पिझ्झा आणि बर्गर पेक्षा लोक आपल्याकडे छान मेथीची परतून भाजी किंवा भेंडीची परतून भाजी आणि, अ, पिठलं भाकरी, झुणका भाकरी हे आहे हे, हे खातात.
हं. हं, हं, हं. हं, हं.
आळूचं फतफद म्हणजे काय ते असं there are so many questions which are asked.
<chuckles> अच्छा.
तर हा मग हे आता हा एक नवीन ट्रेंड सुरू झाला की आपलं जेवण घरचं जेवण, कारण त्यांना त्याचा एक्सपिरियन्स पण चांगला येतोय, त्यांना, अ, जाड होत नाहीत किंवा ऍसिडिटी होत नाहीये.
बरोबर. हं, हं.
आपलं एक टिपिकल जेवण असतं की, अ, त्रास होत नाही रोजच्या जेवणाचा.
बरोबर.
म्हणजे आम्ही म्हणतो ना की घरी जेवा की आमच्या इथे जेवा, सेमच आहे,
हं. हं, खरं आहे. आणि सुग्रास जेवण मिळतंय जर इतकं सुंदर, तर नक्कीच घरी जेवण्यापेक्षा पेशवात येऊन ते जेवतील.
तसं आहे ते. हा. हो, हो.
आणि मला वाटतं आता श्रावण म या, या.
या, या.
<laughs> आणि मला असं वाटतं, की आता आपल्या सगळ्या बघणाऱ्यांना पण सांगायला हवं, की अ, जेव्हा-केव्हा तुम्ही दुबईमध्ये फिरायला जाताय, तर पेशवाला जायचंय आणि जेवायचंय, हे एक कायम तुमच्या त्या यादीमध्ये असू दे किंवा आता तर थायलंडला पण, म्हणजे नुसतं दुबई नाही, तिकडेही तुम्ही जेव्हा गेलात, तर तिथेही तुम्हाला ते अनुभवायला मिळणार आहे.
<laughs> हो.
त्यामुळे मला असं वाटतं, की ज्या तीन विजेत्या किंवा विजेते असं म्हणू आपण, काय नेव्हर नो, एखादा पुरुष पण जिंकेल.
येस.
त्यामुळे जर <laughs> जे ते तीन लकी आहेत, त्यांना ही दुबईची टूर अ, करायला मिळणार आहे.
अगदी, अगदी.
अ, पेशवामध्ये फि जायला मिळणार आहे.
मला
त्यांना काय सांगशील सगळ्यात हां.
मला मागच्या वेळेला मला माग-, मला मागच्या वेळेला, अ, जेव्हा एक ग्रहस्थ, आता मला त्याचं नाव आठवत नाही, पण ते मला वाटतं दुसऱ्या नंबरवर आपण त्यांना, अ, हो, अ, वसायचे.
हो, हो, हो. वसईचे. हं.
तर, अ, मला आणि, अ, निवेदिता ताई सराफ होत्या माझ्याबरोबर शेवटच्या फायनल राऊंडच्या ह्याला.
हं. हो, हो.
तर आम्हाला असं झालं की यांना आपण देऊया, म्हणजे खूपच छान केलं होतं त्यांनी. पण ज्या पहिल्या आल्या त्यांनी, त्यांनी सगळे नॉर्म्स बेसिकली पाळले होते, त्याच्यावर त्यांना थोडेसे मार्क मिळाले जास्त.
हो. करेक्ट.
म्हणजे असं नव्हतं की हा बायकांनाच क-, करता कार्यक्रम होता किंवा पुरुषांना, हा सगळ्यांकरताय.
हं.
पण आम्हाला असं झालं की, अ, नाही, उत्तरा इतकी छान प्राइजेस देते, भरपूर सगळ्यांना, अ, बरंच तू देतेस मला वाटतं, पैठण्या आणि नथी आणि बरंच काय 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 असतं तुमचं, खूप काय काय असतं.
हं. <chuckles> हो. खूप, खूप काय-काय असतं. हो. बरोबर, बरोबर.
एखादा पुरुष आला तर हिच्याकडे काही द्यायला आहे का? तर यावेळेस तू ती यावेळेस तू ती तयारी करून ठेवावीच मला वाटतं यावेळेस.
<laughs> बरोबर. <chuckles> ती काळजी मी घेते. <laughs>
हा, नाही आम्हाला असं झालं होतं स्टेजवर की आपण यांना सिलेक्ट करतोय ठीक आहे, पण ह्यांना आपण देणार काय, म्हणजे काय उत्तराने काही अरेंजमेंट केले का नाही असं.
बरोबर.
तर पण, पण खूप चांगला तो खूप चांगला प्रवास होता.
नाही, नाही. ती आपण अरेंजमेंट नक्की करू. <chuckles>
फक्त ते एकदम पंचेचाळीस, अ, डिशेस खाणं आणि सगळ्यांचे खूप आग्रह असतात, तर, अ, खूप इंटरेस्टिंग करतात आणि हं.
हो. <chuckles> बरोबर. यावेळी पन्नास यावेळी पन्नास खायच्या आहेत. कारण दहा सेंटर आहेत.
बापरे. <laughs>
त्यामुळे दहा सेंटरमधनं प्रत्येक सेंटरवरनं पाच जण. सो यावेळी तुला पन्नास डिश टेस्ट करायच्या आहेत. <laughs>
मला ते पुढे वर्षभर पुरतात.
<laughs> पण नक्कीच खूप छान इंटरेस्टिंग असं होणार आहे आणि सात ऑगस्ट पासून आपल्या या फेऱ्या सुरू होणार आहेत.
हो.
सात ऑगस्ट ते पंचवीस ऑगस्ट आपल्या दहा सेंटरवर दहा ठिकाणं आणि मुंबई आणि परिसरात आठ ठिकाणं आणि पुणा आणि नाशिक असे दहा सेंटरवर आपली स्पर्धा होईल.
बर. वा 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 वा.
एकोणतीस ऑगस्टला फिनाले आहे, त्यामुळे त्याचीही तयारी आपली एका बाजूने चालू आहे आणि फिनालेसाठी तू स्वतः येणार आहेस, त्यामुळे आम्ही वाट बघतोय आणि असंच आपण करत राहूया असं मी म्हणेन.
आप-
हम्म, जाता जाता काही आपल्या प्रेक्षकांना काही सांगायचंय अजून?
अ, उत्तम काळजी घ्या स्वतःच्या हेल्थची, योगा करा आणि सिलेक्टिव्ह खा, अ, बघून खा, कारण अ, व्यायाम तर करणं अत्यंत गरजेचं आहे, पण जेवण किंवा खाणं हे अ, अतिशय इम्पॉर्टंट आहे.
हम्म. हम्म.
अ, त्यामुळे ते नीट चूज चूज करून ते खा, टेस्टी अन्न खा आणि एन्जॉय एन्जॉय लाईफ. लवकरच भेटूया सगळ्यांनी. भरपूर अ, बायकांनी ह्या कार्यक्रमात भाग घ्यावा, कारण अ, याच्यातनं बरेच पुरुषांनी पण बरेच एव्हेन्यूज ओपन होतात.
येस. पुरुषांनी पण. <chuckles>
नाही, एव्हेन्यूज ओपन होतात. अ, कसं होतं ना, एक सेल्फ कॉन्फिडन्स वाढतो. हे घरातनं डायरेक्ट जगासमोर आहे, म्हणजे ह्याच्यात लाजायची गरज नाहीये. अ, किंवा अ, एक एक थिंकिंग प्रोजेक्ट, थॉट प्रोसेस आहे की अ, तो व्हिडिओ कसा करावा इथपासून सुरुवात होते, की बॅकग्राऊंड काय असावं, मी कढई अ, ठेवले गॅसवर तर त्याच्या मागचं काही चांगलं दिसतंय का, अ, तर मग तिथे कसं होतं की त्या निमित्ताने आपलं घर पण स्वच्छ केलं जातं, की अरे ते कॅमेरामध्ये चांगलं दिसणार नाही, मग त्याच्यावर काहीतरी सजावट केली जाते, तो छान गॅस स्वच्छ धुतला जातो.
हम्म. हम्म.
खूप छोट्या छोट्या गोष्टी ह्याच्यातनं आपल्याला अ, शिकायला मिळतात, करायला मिळतात.
करेक्ट.
आणि म्हणून जास्तीत जास्त बायकांनी, जास्तीत जास्त पुरुषांनी ह्याच्यात भाग घ्यावा.
येस.
अ, आमचा निर्णय जो असतो शेवटचा, ऑफकोर्स त्याचा खूप अ, म्हणजे बायस नसतो कुणाकरता किंवा कुणाला आम्ही तर ओळखत पण नाही. तुला तर माहिती की शेवटच्या क्षणापर्यंत आम्हाला हो नाही कोणी काय हं, हं.
हो. तुम्हाला न-, तुम्हाला तर आम्ही नावं पण सांगत नाही, आम्ही फक्त नंबर देतो तुम्हाला. हम्म. त्यामुळे तुम्हाला माहीतच नसतं.
म्हणजे न- हा एक्झॅक्टली. आणि शेवटच्या दिवशी फक्त आपल्या म्हणजे ऍक्च्युली स्टेजवर आम्हाला शेवट ते उघडल्यावर नाव कळतं, तोपर्यंत नाव नाव पण माहित नसतं.
हम्म. कळतं. हम्म.
त्यामुळे अं, कोणी हे आधीच आधीचपासूनच प्लॅन्ड आहे वगैरे हे याचा काही चान्स नाहीये.
खरं.
अं, तसा हा कार्यक्रम असा अगदी सोपा सरळ अं, आपण केला, हे खरंच उत्तम. आणि म्हणूनच मी जास्त इंटरेस्ट घेऊन अं, आम्ही हे सगळेच येतो तिथे.
हम्म. खरं.
आणि असे अनेक वर्ष पुढे चालावं, अजून पन्नास वर्ष तरी मी आहे, त्यामुळे मी येत राहील.
वा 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 वा. <laughs> असेच भेटत राहू.
<laughs> नाही का?
<laughs> नक्की.
म्हणजे पन्नास वर्षानंतर शंभराव्या वर्षाला मे बी माझ्याकडचं कोणतरी येईल, पण पुढचे पन्नास वर्ष मी आहे.
येस. <chuckles> नक्कीच. सो मिती ग्रुप आयोजित पितांबरी रुचियाना प्रस्तुत श्रावण महोत्सव दोन हजार चोवीस in association with R C F आणि दुबईचे Peshwa restaurant. Banking partner Lokmanya multipurpose cooperative society limited, pride partner teaser, co sponsors आहेत बेडेकर जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स, तन्वी हर्बल्स, सप्रेज आणि त्याचबरोबर digital partner local Bandhan, community partner Lokmat Sakhi Manch आणि channel partner Sony Marathi. So या सगळ्यांच्या साथीने आणि साक्षीने साजरा करूया या वर्षीचा श्रावण महोत्सव दोन हजार चोवीस. सचिन, खूप धन्यवाद आणि असेच भेटत राहूया. धन्यवाद.
धन्यवाद आणि विशेष धन्यवाद अमयला, कारण ते हे सगळं तो अरेंज करतो, आपल्यापेक्षा तो जास्त काम करतो, त्यामुळे त्याचे खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद.
नक्की. Thank you, thank you.
Thank you, thank you.